देहू नगरपंचायतीचे अंदाजे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे वार्षिक अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक स्थायी समितीच्या मान्यतेनंतर विशेष अर्थसंकल्पीय सभेमध्ये मंजूर करण्यात आले. देहू नगरपंचायतीच्या यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये त्रेचाळीस कोटीची नवीन वाढीव पाणीपुरवठा योजना, देहू शहराचा विकास आराखडा पूर्ण करणे, स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सविस्तर घनकचरा प्रकल्प तयार करून त्याची अंमलबजावणी करणे, दिव्यांग तसेच दुर्बल घटक कल्याण निधीची तरतूद करणे, नदी संवर्धन व सुशोभीकरण अंतर्गत तरतूद करणे, नवीन पाणीपुरवठा जलवाहिनी टाकणे, नदीघाट सुशोभीकरण अशा अनेक विकास कामांवर या अर्थसंकल्पामध्ये भर देण्यात आला.
आपण यावर्षी जवळपास सत्त्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटीचं आपण बजेट सादर केलेलं आहे. त्यामध्ये आपल्या नगरपालिकेचं उत्पन्न आणि शासनाचा अनुदान किंवा शासकीय निधी असं एकत्रित हा हे बजेट सादर करण्यात आलेलं आहे. नगरपालिकेचं जवळपास वीस कोटीचं उत्पन्न आहे आणि विविध ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजना आपण याच्यामध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. आपल्याला आता नव्याने काही नमामी अंतर्गत दहा कोटीची दहा कोटी मंजूर झालेले आहे. तर हा देखील एक नवीन प्रोजेक्ट आपण घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये नदीघाट जे आहे तर ते सौंदर्यीकरण त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे.